होते तेव्हापासूनचे दोस्त. मी सभापती झाल्यानंतर त्यांना भयंकर आनंद झाला. त्याच्यानंतर ते मला म्हटले आमदारकी, तर म्हटलं आमदारकी तुम्ही घ्या. आणि त्याच्यानंतर आम्ही 10 वर्ष एकत्र काम केलं. फार मनमिळाऊ स्वभावाचा माणूस. आत्तापर्यंत मला असा दोस्त मिळाला नाही, इतका चांगला दोस्त माझा तो आज गेला. मला भयंकर दुःख झालेलं आहे. मी परमेश्वराजवळ एवढीच विनंती करतो की त्यांच्या आत्म्याला शांती द्या.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.